तुम्ही कधी ऐकले की पक्षी स्वतःच मरण्यासाठी जमिनीवर येतात? हे ऐकायला भयानक वाटतं, पण ही खरी गोष्ट आहे. भारतात आसाममधल्या जाटिंगा या छोट्याशा गावात दरवर्षी अशी विचित्र घटना घडते. काही लोक तर जाटिंगाला पक्ष्यांचा बर्मुडा ट्रायँगल देखील म्हणतात, कारण सप्टेंबर ते नोव्हेंबर या काळात रात्री 7 ते 10 वाजेदरम्यान अचानक शेकडो पक्षी खाली जमिनीवर येतात किंवा मृत्युमुखी पडतात. आणि आज आपण या रहस्यमय घटनेचा शोध घेणार आहोत. विज्ञान, हवामान, भूगोल, इतिहास, मानवी हस्तक्षेप आणि संरक्षणाच्या उपाययोजना या सगळ्या पैलूंमधून. चला तर मग हा थरारक प्रवास सुरू करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral charcha. जाटिंगा ही घटना खूपच मर्यादित परिसरात घडते. फक्त 1.5 किलोमीटर लांब आणि 200 मीटर रुंद अशा एक विशिष्ट पट्ट्यातच हे दिसून येतं. आणि गंमत म्हणजे अगदी आसपासच्या गावातही असं काहीच होत नाही. मुख्यत्वे तरुण आणि स्थानिक पक्षी जसे की किंगफिशर्स, हेरन्स, बिटन्स, पिट्टास यांनाच याचा जास्त फटका बसतो आणि लांब पल्ल्याचे प्रवासी पक्षी मात्र सुरक्षित राहतात. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ, विशेषतः ढगाळ, धुक्याळ किंवा चंद्रमुखी नसलेल्या रात्री अंधारात पक्ष्यांना दिशाभ्रम होतो आणि जेव्हा गावातील आर्टिफिशियल लाईट्स दिसतात तेव्हा ते त्याकडे आकर्षित होतात. गोंधळलेल्या अवस्थेत ते झाडांना, घरांना किंवा टॉर्चच्या प्रकाशाकडे धडक देतात आणि मृत्युमुखी पडतात. सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान आसाममध्ये हवामान स्वतःच गूढ वातावरण तयार करतं. पावसाळा हळूहळू मागे सरतो, पण आर्द्रता प्रचंड असते. रात्री तापमान झपाट्याने कमी होतं, धुके तयार होते आणि हलक्या वाऱ्यामुळे दृश्य स्पष्ट होतं. या घटकांमुळे पक्ष्यांच्या नेव्हिगेशनमध्ये गोंधळ निर्माण होतो. काही शास्त्रज्ञ तर असंही मानतात की स्थानिक भूचुंबकीय बदलांचाही परिणाम ह्यात होऊ शकतो, पण अजून त्याचे ठोस पुरावे नाहीत. जाटिंगा डोंगर रांगांमधला ढगाळ वारा कधी दक्षिण पश्चिम ते कधी उत्तर पूर्व दिशेकडचा या गोंधळाला अधिक तीव्र करतो. ढगाळ वातावरण, हलका ड्रिझल, अंधार आणि आर्टिफिशियल लाईट्स हे सर्व घटक एकत्र येऊन या रहस्याची निर्मिती करतात. पण महत्त्वाचं म्हणजे ही घटना पक्ष्यांच्या आत्महत्येची नाही. खरं तर हा केवळ नैसर्गिक गोंधळ, थकवा आणि प्रकाशाकडे आकर्षण याचा एकत्रित परिणाम आहे. हवामान, स्थानिक टोपोग्राफी आणि मानवी हस्तक्षेप यांच्या संगमामुळे ही दुर्दैवी परिस्थिती निर्माण होते. Artificial light at night ALAN हा यामध्ये सर्वात मोठा घटक आहे. अभ्यास सांगतो की जिथे आर्टिफिशियल लाईट्स असतात तिथे पक्ष्यांची गर्दी 60 ते 150 पट जास्त होते. ते थकतात, दिशाभ्रमित होतात आणि अपघातांना बळी पडतात. काही वेळा जिओमॅग्नेटिक ॲनोमॅलिस म्हणजेच पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रातील बदल याचाही परिणाम दिसून येतो. आणि संशोधनानुसार 40 ते 44 प्रजाती या घटनेने प्रभावित होतात. त्यात बहुतेक तरुण आणि स्थानिक पक्षी असतात. ते उत्तर दिशेकडून येतात, धुक्यामुळे गोंधळात, थकतात आणि प्रकाशाकडे खेचले जातात.
गावकरी कधी कधी या पक्ष्यांना पकडत असत, पण त्यामागे आत्महत्येचा कोणताही हेतू नसतो. 1890 मध्ये झेमे नागा लोकांनी ही घटना अनुभवली तेव्हा पक्षी जळत्या टॉर्च आणि आगळ्यांकडे धावत होते. घाबरून त्यांनी गावच सोडलं. नंतर जैंटिया जमातीने याला देवाचं वरदान मानलं आणि त्या पक्ष्यांचा उपयोग अन्न व व्यापारासाठी केला. 1960च्या दशकात सलीम अली आणि APJ यांनी याकडे वैज्ञानिक लक्ष वेधलं. त्यांनी संरक्षण सुरू केलं आणि स्थानिक लोकांना शिक्षित केलं. परिणामी आज जाटिंगा हे फक्त रहस्यमय ठिकाण नाही, तर पर्यटन, संशोधन आणि संरक्षण यासाठी प्रसिद्ध झालं आहे. आज तेथील परिस्थिती पूर्ण बदलली आहे. पक्ष्यांची शिकार थांबली आहे. आसाम फॉरेस्ट डिपार्टमेंट, NGOs आणि स्थानिक लोक मिळून संरक्षणाचे प्रयत्न करतात. आर्टिफिशियल लाईट्स नियंत्रित केले जातात. बर्ड वॉचिंग टॉवर्स उभारले गेले आहेत. लोकांना जागरूक केलं जातं. अगदी ड्रोन्सचा वापर करून जंगल आणि पक्ष्यांचा अभ्यास केला जातो आणि परिणामी काही दुर्लभ प्रजाती देखील परत दिसायला लागल्या आहेत. साध्या भाषेत सांगायचं तर जाटिंगा ही घटना म्हणजे हवामान, प्रकाश, टोपोग्राफी आणि मानवी हस्तक्षेप यांचा एक संगम आहे. आणि हे आपल्याला शिकवून जातं की निसर्गातलं रहस्य किती गुंतागुंतीचं असतं आणि आपण केलेल्या छोट्या हस्तक्षेपाचाही परिणाम किती दूरवर पोहोचू शकतो. आर्टिफिशियल लाईट्स कमी करणं, संरक्षणात्मक उपाय करणं, स्थानिकांना सहभागी करणं आणि जागरूकता वाढवणं हीच खरी साधना आहे जी जाटिंगासारख्या ठिकाणाचं भविष्य सुरक्षित ठेवू शकते. पक्ष्यांच्या या अद्भुत आणि थरारक घटनामागचं विज्ञान, हवामान, इतिहास आणि मानवी सहभाग तुम्हाला समजला असेल अशी आशा आहे. तर जाटिंगा पक्षी रहस्याचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुढच्या रहस्यमय गोष्टीसह लवकरच परत येऊ, म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.